ज्या हाताला राखी बांधली, रक्षण करण्याचं वचन घेतलं, त्याच हाताने रक्षाबंधनाच्याच दिवशी बहिणीचा भावाने गळा घोटल्याची घटना समोर आली. एवढंच नाही तर ज्या दिवशी बहिणीचा मृतदेह समोर आला तेव्हा तिचं मुंडन देखील केल्याचं आढळून आलं. इतकंच नाही तर दोन दिवसांपूर्वी बहिणीच्या प्रियकराची हत्या करण्यात आली होती. नेमकं काय घडलं बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील झाशी येथील गैरवटा भागातील कुमारी सहदर उर्फी पुत्ती वय वर्ष अठरा या तरुणीचे तरहोरी येथील विशालसोबत प्रेमसंबंध होते. मात्र त्यांचं हे प्रेमसंबंध तिच्या भावाला खटकत होतं. कुटुंबियांनी देखील त्यांच्या या नात्याला विरोध दर्शवला. मात्र चार महिन्यांपूर्वी विशाल आणि पुतीने पळून जाऊन लग्न केलं. यानंतर नातेवाईक आणि गावातील वृद्धांनी मध्यस्थी केल्यानंतर पुती आणि विशालच्या कुटुंबियांमध्ये समेट झालं. या नात्याला कुटुंबियाने स्वीकारलं, परंतु भावाच्या डोक्यात वेगळाच कट शिजत होता. तिचा भाऊ अरविंद हा काही महिन्यांपासून पुण्यात राहत होता. तो सात ऑगस्ट रोजी घरी आला. तो घरातला एकुलता एक मुलगा असल्याने घरच्यांचा देखील लाडका होता. बहिणींना देखील तो खूप आवडायचा. रक्षाबंधनाच्या दिवशी पुतीने तिच्या मोठ्या बहिणीसोबत बाजारातून राखी खरेदी केली होती आणि मग रक्षाबंधन साजरं केलं. तिच्या भावाला या दोघांच्या नात्याबद्दल खूप संताप होता. त्याने प्रकाश प्रजापती या मित्राशी हातमिळवणी केली आणि दोघांनाही यांना मारण्याचा कट रचला. त्याआधी सात ऑगस्ट रोजीच सकाळी दोघांनी म्हणजे पुतीचा भाऊ अरविंद आणि त्याचा मित्र प्रकाश प्रजापती याने विशालला म्हणजे पुतीच्या प्रियकराला नोकरी देण्याच्या बहाण्याने बोलवून घेतलं आणि त्याचा खून केला. आठ ऑगस्ट रोजी अरविंदने तिच्या बहिणीचाही खून केल्याचं समोर आलं. विशालचा मृतदेह धासन नदीजवळ आढळून आला. तर आठ ऑगस्ट रोजी अरविंदने पुतीसोबत रक्षाबंधन साजरं केलं. त्यानंतर त्याच दिवशी तिन्ही बहिणींना भेटवस्तू देखील त्यांनी दिल्या. त्याने अचानक पुतीला बाहेर फिरण्यास सा-, जाण्यास सांगितलं. यासाठी दोन्ही बहिणी जाण्यासाठी आग्रह धरीत होत्या, परंतु अरविंदने फक्त पुतीलाच घेऊन तो बाहेर पडला. त्याचवेळी त्याचा मि-, मित्र प्रकाशही सोबत होता. दोघांनीही तिचे आधी डोक्यावरील केस कापले, तिचं मुंडन केलं आणि गळा दाबून तिचा खून केला. तिचा मृतदेह गोणीत फेकून पळून गेले. त्यानंतर संध्याकाळी अ-, अरविंदने पुतीला संपवलं याची माहिती त्याच्या वडिलांना रात्री दिली, परंतु कुटुंबातील सर्वच जण या घटनेनंतर शांत बसले. चंद्रपुरा गावातील दादा महाराजांच्या प्लॅटफॉर्मजवळ तिचा हा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला आणि गावात एकच खळबळ उडाली. ज्या हातावर बहिणीने तिच्या रक्षणाचं वचन घेत राखी बांधली होती त्याच हाताने त्याने आपल्या बहिणीची हत्या केली. त्यानंतर विशालच्या वडिलांच्या तक्रारीवरून अरविंद आणि त्याच्या साथीदारावर गुन्हा देखील